नमस्कार मित्रांनो, Sarkarinaukrich या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन आहात तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नोकरीविषयक जाहिराती आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरूळपीर जिल्हा वाशिम यांच्या आस्थापनेवरील खालील दिलेल्या संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरता त्यांचे अधिकृत संकेतस्थळ दिलेले आहे, ते आपण पाहू शकता. त्यावरती जाऊन आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच फॉर्म भरायचा आहे, ऑफलाईन पद्धतीने नाही, याची नोंद घ्या उमेदवारांनो. पदाचे नाव पाहूया. लेखापाल एक जागा आहे, त्याकरता कोणत्याही शाखेची पदवी तसेच M S C I T B com असणाऱ्या उमेदवारास प्राधान्य देण्यात आलेलं आहे. वेतन श्रेणी आपण पाहू शकता एस चौदा. त्यानंतर निरीक्षकाची एक पद आहे, त्यालाही पदवी तसेच M S C I T, याची वेतन श्रेणी एस तेरा. कनिष्ठ लिपिकाची चार पदे आहे, पदवी आणि वेतन श्रेणी एस सहा. शिपाई पदाची दोन जागा आहेत, दहावी उत्तीर्ण आणि वेतन श्रेणी एस एक. ऑनलाईन अर्ज हा दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत भरायचा आहे. त्यानंतर ती लिंक बंद होऊन जाणार आहे. त्याआधीच फॉर्म भरायची दक्षता घेण्यात यावी. परीक्षा शुल्क राखीव प्रवर्गाकरिता सातशे पन्नास रुपये तर खुल्या प्रवर्गाकरता एक हजार रुपये. वयाची गणना ही दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत आहे. राखीव प्रवर्गाकरिता अठरा ते त्रेचाळीस वर्ष, खुल्या प्रवर्गाकरिता अठरा ते कमाल अडोतीस वर्ष. आपल्याला जर एकापेक्षा जर जास्त पदाकरता अर्ज भरायचा असेल तर स्वतंत्र अर्ज भरून स्वतंत्र हे भरायचं आहे त्याचं परीक्षा शुल्क. आणि हे काही गाईडलाईन दिलेल्या आहेत जाहिरातीबाबत. त्यासोबत तुमचे जे काही शैक्षणिक कागदपत्र आहेत ते त्यासोबत जोडायचे आहेत. ऑनलाईनमध्ये पूर्ण भरायचं आहे माहिती, डाटा तो पूर्ण.
जागा ही कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरूळपीर जिल्हा वाशिम अंतर्गत आहे. आपण नक्की ही जाहिरात आपल्या मित्रपरिवारापर्यंत शेअर करावी. धन्यवाद.